नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep_Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे मराठी बालभारती भाग तिसरा प्रकरण क्रमांक 22 वडिलांस पत्र या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न पाहूयात. राजगडाला गडांचा राजा आणि राजांचा गड असे का म्हणतात? उत्तर, राजगड किल्ला हा जुना, दुर्लक्षित, ओसाड परंतु बळकट आहे. हा किल्ला अतिउंच असून अवघड डोंगरावर आहे, म्हणून राजगडाला गडांचा राजा असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच गडावर मोहिमांची आखणी केली आणि हा गड राजधानीचे ठिकाणही होते, म्हणून राजगडाला गडांचा राजा आणि राजांचा गड असे म्हटले जाते. पुढचा उपप्रश्न घेऊयात. पुढचा उपप्रश्न आहे, शिक्षकांनी मुलांना राजगडाबाबत कोणती माहिती दिली? उत्तर, शिक्षकांनी मुलांना राजगडाची प्रतिकृती दाखवली होती. 1646 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड ताब्यात घेतला. हा किल्ला जुना, दुर्लक्षित, ओसाड पण बळकट आहे. इतकेच नव्हे तर तो अतिउंच असून अवघड अशा डोंगरावर आहे. जगातील सर्वोत्कृष्ट अशा 14 किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे आणि तो म्हणजे राजगड. अशी माहिती शिक्षकांनी राजगडाबाबत मुलांना दिली. पुढचा उपप्रश्न आहे, राजगडाचे भौगोलिक स्थान आगळेवेगळे आहे असे का म्हटले असावे? उत्तर, राजगडाच्या उत्तरेला गुंजवणी नदी, दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटघर धरण, पूर्वेला पुणे सातारा रस्ता तर पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा. भाटघर धरणाचे अथांग जलाशय आणि सृष्टी सौंदर्य डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे, म्हणून राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे म्हटले आहे. मार्गदर्शकाने मुलांना राजगडविषयी कोणती माहिती पुरवली? उत्तर पाहूयात मित्रांनो. राजगड किल्ल्याची उंची सर्वात जास्त आहे. याचा घेर 12 कोसांचा आहे. शिवाजी महाराजांनी त्याचा विस्तार केला, त्याला राजधानीचे ठिकाण बनवले, राजधानीला आवश्यक असलेले सर्व बांधकाम इथे करून घेतले, अशी माहिती मार्गदर्शकाने मुलांना राजगडाविषयी पुरवली.
समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅनसारखा का जाणवला? उत्तर, राजगडाने दुरून निरीक्षण केले असता मध्यभागी पंख्याचा उंचवटा म्हणजेच बालेकिल्ला, पंख्याची तीन पाती म्हणजेच पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या तीन त्यांच्या दिसतात. या कारणांमुळे समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅनसारख्या जाणवल्या. राजगडाने कोणकोणत्या ऐतिहासिक घटना पाहिल्या आहेत? उत्तर, राजगडाने शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेचे कार्य पाहिले. अंधाऱ्या रात्रीत होणारे गुप्त खलबते राजगडाने ऐकले. महाराजांच्या केलेल्या अनेक नव्या मोहिमांची तयारी राजगडाने बघितली. अफजल खानाशी लढण्याचे बेत राजगडावर ठेवले. पुरंदर पायथ्याशी तह करण्यास महाराज राजगडावरून गेले होते. महाराज आग्र्याहून सुटून बैराग्याच्या वेशात परत आले ते राजगडावरच. या ऐतिहासिक घटना राजगडाने पाहिल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, समीर असे का म्हणाला असावा? त्यातील उपप्रश्न आहे, महाराष्ट्र किल्ल्यांचे राज्य आहे. याचे उत्तर आहे, भारतातील इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये खूप किल्ले आहेत, म्हणून महाराष्ट्र हे किल्ल्यांचे राज्य आहे असे समीर म्हणाला असावा. उपप्रश्न दुसरा, किल्ल्याहून मला परतावंसं वाटत नव्हतं. उत्तर, समीरने राजगडाचे आगळेवेगळे भौगोलिक स्थान पाहिले. उत्तरेला असलेले गुंजवणी नदी, दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटघर धरण, पूर्व दिशेला असणारा पुणे सातारा रस्ता, तर पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा. सृष्टी सौंदर्य समीरने पाहिले आणि तो त्यात हरवून गेला, म्हणून किल्ल्याहून मला परतावंसं वाटत नव्हतं असे समीर म्हणाला. उपप्रश्न तिसरा, मला एक फलक खूप आवडला. उत्तर, एका फलकावर लिहिलेले होते, या गडावर नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, शिळीमकर या थोर व्यक्तींचे वास्तव्य होते. त्यामुळे समीरला तो एक फलक खूप आवडला. पुढचा उपप्रश्न आहे, आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे. उत्तर, समीरच्या शिक्षकांनी माहिती देताना सांगितले की जगातील सर्वोत्कृष्ट अशा 14 किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. या सर्वोत्कृष्ट किल्ल्यांच्या प्रतिकृतीमध्ये भारतातील राजगड किल्ल्यांची प्रतिकृतीचा देखील त्यात समावेश आहे असे तो म्हणाला. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघण्याचे ठरवूया का? उत्तर, राजगडासारख्या भव्य आणि ऐतिहासिक किल्ल्याचे दर्शन घेताना समीरचा ऊर अभिमानाने भरून आला. आपल्या पुरातन वस्तूत देशाचा गौरवशाली इतिहास दडलेला आहे. तो अजून जाणून घेण्याची इच्छा समीरच्या मनात निर्माण झाली. त्यामुळे मोठ्या सुट्टीत आपण एक किल्ला बघण्याचे ठरवूया का, असा प्रश्न समीरने बाबांना विचारला. आईच्या हातात जेवणाची खूप आठवण येते. आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते. उत्तर, समीर शिक्षणासाठी घरापासून दूर वसतिगृहात राहतो. वसतिगृहातले जेवण बरे होते, पण त्याला आईच्या हातच्या जेवणाची चव नसावी, म्हणून आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते, असे समीर म्हणाला असावा. प्रश्न तिसरा, बसस्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना कोणकोणत्या भाषांमध्ये दिल्या जातात? त्यातील तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही 5 सूचना लिहा. उत्तर पाहूयात मित्रांनो आपण याचे. बसस्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना या मराठी, इंग्रजी आणि हिंदी या भाषातून दिल्या जातात. त्यांपैकी मला आवडलेल्या सूचना म्हणजे पुढीलप्रमाणे पाहूयात. नंबर 1, आपल्या सामानाची काळजी आपण स्वतः घ्या. बसस्थानकावर स्वच्छता राखा. अनोळखी व्यक्तींच्या हातात सामान देऊ नका. धूम्रपान करू नका. अनोळखी संशयित वस्तू आढळल्यास त्वरित कळवा. प्रश्न चौथा, राजगडाने कार्य पाहिले, खलबत्ते ऐकली असे वर्णन आले आहे. म्हणजे निर्जीव वस्तूला सजीव समजून असे वर्णन केले आहे. खालील वस्तूंचे या पद्धतीने 2 ओळीत वर्णन लिहा. उत्तर, उदाहरणार्थ घर घेऊया तिथे आपण. या घराने किती पिढ्या पाहिल्या व किती प्रसंग पाहिले. बालकांचे बोबडे बोल अजून या घराच्या कानात गुंजत असतील. छत्री, या छत्रीने किती पाऊस अंगावर झेलले असेल. मुलांनी केलेल्या उघडझापीमुळे तिला अजूनही गुदगुल्या होतात. पाटी, या पाटीवर किती अक्षरे उमटली आणि किती पुसली गेली. पेन्सिलचा वास अजूनही तिच्या अंगाला भिनलेला आहे. तबला, तबल्याला करकचून बांधताना त्याचा गाल ताठर होतो, पण त्याला वाजवल्यावर त्याच्या हृदयातून मधुर बोल उमटतात. प्रश्न पाचवा, राजगडाची वैशिष्ट्ये दिलेल्या तक्त्यात लिहा.
राजगडाची वैशिष्ट्ये. राजगड किल्ला हा खूप जुना आहे, दुर्लक्षित, तो खूप बळकट आहे, अति उंच आहे राजगड किल्ला आणि खूप भव्य असा आहे राजगड किल्ला. ही त्याची वैशिष्ट्ये आहेत. प्रश्न 6, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या किल्ल्याचे 8-10 वाक्यात वर्णन करा. उत्तर, मी पाहिलेला एक किल्ला म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे जन्मस्थान असणारा शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरात आहे. पुण्यापासून जवळपास 105 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. जुन्नरमध्ये शिरताना शिवनेरीचे दर्शन होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मामुळे शिवनेरी किल्ल्यास महाराष्ट्राचा इतिहास एक वेगळेच स्थान आहे. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी गडावर झाला होता. हा किल्ला भारतामध्येच नाही तर पूर्ण जगभरात खूप प्रसिद्ध आहे. या किल्ल्याला चारही बाजूने कठीण चढाव असून जिंकावयास कठीण असा बालेकिल्ला आहे. या किल्ल्याचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आहे. शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर आणि माता जिजाऊ व बाल शिवाजी यांच्या प्रतिमा आहेत. या किल्ल्यांवरच इतिहास जन्माला आला आणि या किल्ल्याच्या मदतीने शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास या महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यांशी, डोंगरकडांशी जोडलेला आहे. या डोंगरकडांमधील घडलेल्या इतिहासाची साक्ष देणारे गडकोट किल्ले आजही आपणांसमोर साक्षीदार म्हणून उभे आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी शिवनेरी किल्ल्याला भेट देऊन त्या गडावरील वस्तूंच्या सानिध्यात अनुभव घेणे आवश्यक आहे. प्रश्न 7वा, समीरचे पत्र वाचून समीरचे बाबा त्याला काय उत्तर पाठवतील याची कल्पना करा व लिहा. 23 फेब्रुवारी 2024. चिरंजीव समीर, अनेक आशीर्वाद. तुझे पत्र मला मिळाले. राजगडाच्या सहलीचे वर्णन वाचून माझ्या डोळ्यांसमोर राजगडाची प्रतिमाच उभी राहिली. तुला ऐतिहासिक ठेवा जपण्यात आणि त्याबाबत माहिती जाणून घेण्यास खूप आवड असलेली पाहून मला तुझा अभिमान वाटला. तुमच्या शाळेने अशा प्रकारची सहल आयोजित करून खूप मोलाचे कार्य केले आहे. तुझी मोठ्या सुट्टीत किल्ल्यांना भेट देण्याची कल्पना खूप छान आहे. आपण मोठ्या सुट्टीत ही योजना नक्की अंमलात आणू. खूप अभ्यास कर, आनंदी राहा.
कळावे तुझे बाबा. खेळूया शब्दांशी. खालील शब्दांत लपलेले शब्द लिहा. येथे आपल्याला शब्द दिले आहेत, त्यात अनेक शब्द तयार होतात, ते कोणते कोणते पाहूया. जसे की वसतिगृहातले, या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत गृह, वस्ती, गृहातले, वसले, हात, हाव आणि हास. भारतातील, भारत, भाल, रती, भारती, ताल, तीर आणि लता. राजधानी, राज, राधा, जणी, धारा, नीरा, नीज आणि धरा. पुढचा उपप्रश्न घेऊयात. खालील शब्दांना दाई, शाली यांपैकी योग्य प्रत्यय लावून नवीन शब्द बनवा. गौरव, गौरवशाली, आराम, आरामदायी, सुख, सुखदायी, भाग्य, भाग्यशाली, आनंद, आनंददायी, वैभव, वैभवशाली. खालील सारणी पूर्ण करा. मित्रांनो, येथे आपल्याला काळ आणि त्यांचे उपप्रकार दिलेले आहेत. काळ आहेत वर्तमान, भूतकाळ आणि भविष्यकाळ. त्यांचे उपप्रकार आहेत सामान्य काळ, अपूर्ण काळ, पूर्ण काळ आणि रीतिकाळ. त्यामध्ये आपल्याला वर्तमान काळातील सामान्य काळामध्ये मधुबाला तबला वाजवते असे येथे दिलेले आहे वाक्य. त्याचे आपल्याला वर्तमान काळातील अपूर्ण काळामध्ये रूपांतर कसे करायचे ते पाहूयात. वर्तमान काळातील अपूर्ण काळामध्ये मधुबाला तबला वाजवते याचे रूपांतर मधुबाला तबला वाजवत आहे असे होते. आणि याच वाक्याचे वर्तमान काळातील पूर्ण काळामध्ये मधुबालाने तबला वाजवला आहे असे त्याचे रूपांतर होते. आणि रीती काळामध्ये मधुबाला तबला वाजवत असते. भूतकाळातील अपूर्ण काळामध्ये आपल्याला मधुबाला तबला वाजवत होती असं वाक्य दिलेलं आहे. त्याचे सामान्य काळामध्ये आपल्याला मधुबालाने तबला वाजवला, पूर्ण काळामध्ये मधुबालाने तबला वाजवला होता आणि रीतिकाळामध्ये मधुबाला तबला वाजवत असे. भविष्य काळातील पूर्ण काळामध्ये आपल्याला वाक्य दिलेलं आहे मधुबाला तबला वाजवत असेल. त्याचे भविष्यकाळातील सामान्य काळामध्ये रूपांतर होते मधुबालाला तबला वाजवेल. अपूर्ण काळामध्ये मधुबाला तबला वाजवत असेल आणि भविष्यकाळातील रीतिकाळामध्ये त्याचे रूपांतर मधुबाला तबला वाजवत राहील असे त्याचे रूपांतर होते.
मित्रांनो, ही सारणी जर तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या समजून घ्यायची असेल, म्हणजेच तुम्हाला पूर्ण मराठी ग्रामर एकदम साध्या, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये शिकायचे असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. व्याकरणासाठीचे नवीन वेगवेगळे आणि सोप्या पद्धतीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येऊ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला तेही नक्कीच कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. खेळा, खा, अभ्यास करा, मस्त रहा, आनंदी रहा आणि Dnyandeep_Swadhyayला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड लक मित्रांनो, तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस.